वर्ध्यात बनावट नोटा छापणाऱ्यांवर कारवाई करत वर्धा पोलिसांनी 500 रुपयांच्या 144 नोटा जप्त केल्या. या प्रकरणी नाशिक येथे दोघांना तर वर्ध्यात एका विधी संघर्षित बालकास ताब्यात घेण्यात आले आहे. शहरातील केजाजी चौक परिसरात एका घराच्या वरच्या माळ्यावर राहणारे किरायदार त्यांच्या घरी बनावट चलनी नोटा तयार करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, वर्धा शहर येथील ठाणेदार संतोष ताले यांचे एकत्रित पथक पोहोचले आणि घेराबंदी करून रात्रीच्या सुमारास चारही पथकांनी छापा टाकला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत वर्धा शहर पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी माहिती दिली.
ते जे बेसिक कॉपिंग करते त्यामध्ये ते नोटाचे जे पॅरामीटर आहे ते फक्त 3पेक्षा कमी पॅरामीटर व्हायोलेट झाले तर ते बेसिक ऑफेन्स दाखल होते त्यामध्ये. तर 3 पॅरामीटरपेक्षा जास्त त्यांनी कॉम्प्रोमाइज केले तर ते UAP unlawful ॲक्टिव्हिटीच्या सेक्शन त्यामध्ये लावत असतात. आमच्याकडे जे नोट सापडलेले आहे ते कम्प्युटरवर प्रिंटरचा वापर करून फक्त प्रिंटआउट काढलेले नोट आहे असं. त्यामध्ये फक्त एक त्यांनी ऑनलाईन सोशल मीडिया किंवा ऑनलाईन त्यांनी एक कागज मागवला होता, ते रेग्युलर A4 size का नव्हता, ते वेगळा पेपर होता, ते स्पेशल आयटम.
हे किती दिवसापासून आहे सर इथे? घरमालकानं काही सांगितलं का?
घर मालिकांचे म्हणणं आहे की जवळ 6 महिनेपूर्वी ते एक मुलगा आला होता, त्याची ओळखीचा जे दुसरा आहे ते आता एक दोन महिन्यापूर्वी आलेला आहे त्या ठिकाणी, असं त्यांचं म्हणणं आहे.
तो कितने लोगों की गिरफ्तारी हुई है अभी तक सर इस मामले में?
आता वर्धा पोलीसकडे जे गिरफ्तारी म्हणता येणार नाही कारण विधी संघर्षग्रस्त बालक आहेत ते, आणि 2 गिरफ्तारी नाशिकमध्ये केलेली आहे.
और कितने सस्पेक्ट इस मामले में हैं?
एक प्राईम अक्युज्ड जे आता आम्हाला निष्पन्न झालेला आहे, त्याचे 2-3 नंबर पण भेटले आम्हाला, तो फरार आहे. ते आतापर्यंतची माहितीनुसार त्याच्या मेन त्यामध्ये नियोजन आहे. त्याचे अतिरिक्त लोकलमध्ये किंवा दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये चालवणारे लोक किती आहेत त्यासाठी आता तपास सुरू आहे.
मालेगाव पोलिसांनी सर त्यांना ताब्यात घेतलं तर त्यांनी प्राथमिक तपासात तुमच्यासोबत ती माहिती शेअर केली का त्यांची?
Yes, definitely. ते इंटर डिस्ट्रिक्ट किंवा आपलं जे महाराष्ट्र पोलीस आहे त्याच्या कोऑर्डिनेशन जे गंभीर गुन्हेमध्ये खूपच चांगलं आहे आणि त्यांनी लगेच आम्हाला इन्फॉर्मेशन शेअर केलं एक्झॅक्ट लोकेशनबद्दल की साहेब या ठिकाणी इमिजिएटली रेड केले तर सक्सेस भेटू शकते.
हां. अच्छा.
तरी पण जसं मी सांगितलं की जे मेन अक्यूज होता त्याला अशी भनक भेटली होती की त्या ठिकाणी काहीतरी झालं आहे, तो जवळपास 1-1.5 तास पूर्वी निघालेला आहे, असं ते विधी संघर्ष बालकांनी सांगितलं की साहेब, ते 1-1.5 तास पूर्वी ते प्रिंटर घेऊन ते निघून गेले.
त्यांनी सांगितलं. ते लोकल दोघं आणि परराज्यातलं यांचं इंटरकनेक्शन कसं काय जोडलं सर काही?
ते आता जे स्टेटमेंट आहे ते मी शेअर जास्त करू शकत नाही की कोणी काय सांगितलं, कारण त्याच्या नंतर क्वेश्चन.
हो, तपासात आहे.
येस.
ठीक आहे सर.
सर, इन्वेस्टिगेशन ऑफिसर कौन है इस मामले में अभी?
इन्वेस्टिगेशन ऑफिसर, क्योंकि अभी ये मल्टी डायरेक्शनल इसमें अप्रोच रखना पड़ेगा, तो सुपरविजन उसमें
जी सर।
दादा ते पाठवते जाऊ दे आपण.
DYSP rank officer का रहेगा, परंतु जो बाहर टीम जा रही हैं और जो लोकल में डॉक्यूमेंटेशन, पंचनामा और कोर्ट की जो प्रोसीडिंग्स हैं वो करने के लिए वर्धा सिटी की इन्वेस्टिगेशन।
बरोबर.
कितनी टीम सर गठित की गई है?
3 टीम अभी अपने आउट ऑफ डिस्ट्रिक्ट है आरोपी के लिए, एक लोकल में टीम अपनी है।
नाही नाही, एक फोटोकॉपी काढून घेतलं.